नगरमधल्या सगळ्याच आरस खूपच छान होत्या, पण सगळ्यात सुंदर एक नंबरमध्ये असं मला आवडलेली तर ही महाकालेश्वरची आरस होती. ती बघितली तर इतकं छान वाटलं आतून, तर एवढं मस्त होतं ना, जसं काय आपण खरोखर उज्जैनला गेलो आहे. महाकालेश्वरच्या मंदिरामध्ये दर्शन झाल्यासारखं दर्शन झालं आमचं. खूपच सुंदर, एवढं छान वाटत होतं ना. लाईनीमध्ये उभे राहून मस्तपैकी आम्ही दर्शन घेतलं. पुढे गेलो तसं आम्हाला भस्म पण लावला मुलांना. जसं काय आपण खरोखरच्या रिअल याच्यामध्ये गेल्यासारखं वाटत होतं. खूपच खूपच छान. मला तर खूपच आवडलं मंदिर बघून. हे बघा, महादेवाची मूर्ती किती सुंदर दिसत आहे, एकच नंबर. कसा वाटतो व्हिडिओ तुम्ही पण नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये कसा वाटला. आणि मंदिर बाहेरून बघा पूर्ण किती छान दिसत.